मग सांगतोय तू नीट मार, नीट तुला सांगतोय.
तो काहीतरी म्हणल्याशिवाय
हा
अरे गावात गावात राहायचं विरोध माझ्या मामाला, तू मामाला लय विरोध करू नको माझ्या,
मारे का तुला लाज कधी वाटत हराम करतो तो लय मोठा बरं का
तसं म्हणल्याशिवाय मामा
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला करू नको अजून नीट तुला सांगणार मारे तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुतेल तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी जी आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानेच.
हो बरोबर आहे. ए वाट्या मला त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकल्याने तो का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा
पाचशे चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला? ना आमच्या मामा
अरे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय?
जाऊन दे, माणसं माणसं बघते ते.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला बोलू दे
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
मी कुठं काय
त्याला.
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
म्हणलं तेव्हा? मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही ना आलाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का?
ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत मीच करणार आहे मदत. खाचेल मार तुला तुला मार्ग दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस, आम्ही बोलतोय
काय करतो?
ना आलाय का काय रे, जा जाय घाई इकडे इकडे तुझ्या
शांत. चल जा तू, चल रे जा की का थांबतोय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला त्या
चल.
पैसे मादर मी करतोय हा एकला चला मी
ह्याच्यात, तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी लवकर आहे की तो त्याला बरं का ह्याचे आता बघतो प्रत्येकाला मदत केली दिवा तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला?
त्याच्यामुळे आम्ही इथं एक दहा आम्ही आम्ही त्यांचा पुढे.
त्यांचा बूथ कुठे आहे? म्हणजे आपला काही संबंध नाही, म्हणजे आपण कोणाची जागा घेतली नाही, काही नॉर्मल.
नाही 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 घेतले नाही, काय नॉर्मल आपण इथं ठेवलं. आम- हो, काय बूथच्या संदर्भात काही नाही.
आणि आपलं ठरलं होतं की आपला बूथ इथे लावायचा, त्यांचा तिथे, काही इश्यूच नाही.
बे- इथं आल्यानंतर इथं बसलो होतो, बसलो की ते गाडीतून आल्यानंतर उतरलं की मी तिकडं आपल्या साईडला गेलो, म्हणलं उगाच तोंडावरती नको, ठीक आहे म्हणलं. आले ना तिथं लगेच म्हणले तुला राहायचं का नाही गावात, तुला कळतं का नाही, अशी परिस्थिती आहे.
एकदम
हो. आणि तू किती लोकांना, हो तुझी काय अवकात आहे, तू साधा चिटबाईन कर्मचारी आहे. गेली पंधरा पंधरा वीस दिवसापासून पासून मला त्रास होतो, माझ्याकडे रेकॉर्ड निघत मला दम दिले, अशी परिस्थिती आहे. माझ्या बरोबर हा फिरला तर उद्या लगेच त्याला सकाळी काय तुझं वाकडं करणार आहे ती, ही भाषा बोलते ती, अशी परिस्थिती आहे त्यांची. म्हणजे मला तर वाटतं हे हुकुमशाहीचं पहिलंच उदाहरण असेल आता. बरं आम्ही कोणाच्या वाकडं
पण तुम्ही त्यांच्यामध्ये गेला नाही.
बिलकुल नाही हो का, साक्षीला ताई हो का, ही व्यक्ती
अचानक अचानक
नाही नाही हो ताई, काय सुद्धा त्यांची चुकी नाही.
नाही नाही, तुम्ही का बसला होता?
आम- मी मला दादांनी सांगितलं आपण लहान आहे, आपण रोहित दादांनी, राजू दादा परवा आलते त्यावेळेस मी सांगितलं आपण लहान आहे, आपल्याकडे सत्ता नाही, ते दुरुपयोग करतील, काही तुमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही एक शब्द बोलायचा नाहीये.
कुठल्या दादाने? तुम्ही चुप बसला होता इथे.
मग आज बघा, सगळी स-
ताई, थोडक्यात काय झालं माहिती आहे का, एक पंधरा वीस दिवस नानांनी काम केलं का इथं कोणच नव्हतं काम केलं, नाना एकटेच होतं काम करत. मग ते फ्रस्ट्रेशन फ्रस्ट्रेशन
नाही मी एकटं नाही, परंतु प- मी पुढं आलो पुढं आलो परंतु ही जी जनता दिसते ताई माझ्यावर नाही, ती तुमच्यावर प्रेम करते आणि तीच गोष्ट आपल्यावर प्रेम करते आणि हीच त्यांना खुपते, अशी परिस्थिती आहे.
हो नाही, आपल्यावर आपल्यावर आपल्यावर.
आम्ही काय करावं आता, मला म्हणतात
तुम्ही पण होता, तुम्ही पण होता.
त्यावेळेस नव्हतो.
मग सकाळी कोण कोण होतं? अच्छा, तुमच्या समोरच झालं सगळं.
हो हो काय सगळे इकडे रे, इकडे
सगळे होते. सगळ्यांसमोर झालं. ताई
आणि तुमच्यापैकी कोणी काही बोललं नाही?
इकडे पुढे.
तुम्ही नक्की गप्प बसला.
नाही, रेकॉर्डिंग सगळं व्हायरल आहे न्यूजला.
काय आम्हाला काय बोलतोय ती उकळ माळाच्या पोराला किरण कांबळे, राजा भोसले हे बाकीच्या कशाला बोलला नाही पाटील या की.
ताई, काय झालं, माणूस बघून ते झालं काय हाय गरीब. आता आम्ही जर असतो ना शंभर टक्के आणा किंवा आम्हाला बोललंच नसतं.
मग आपल्याला दादांचं सांगणं आहे की कधी कुणाला बोलायचं नाही, उलट बोलायचं नाही, वाईट बोलायचं नाही. बरं या सगळ्या गावातले लोक आपले प्रेम करतात ते तुमच्या आमच्या पवार फॅमिलीवर आपल्या.
अहो, ही लोकशाही आहे, असं काय करता तुम्हाला अधिकार आहे ना.
नाही ना, पण ताई मला म्हणतोय सहा वाजल्यापासून कोण तो तू कुणाला सांभाळतोय,
हा
सर आता सहाच्या पुढे दाखवायचं
तू चाळीस लोकांना नोकरी लावणार. मी गावात समोर सांगतो की मी कुणाला बी सांगू द्या की मी नोकरी लावतोय म्हणलंय का, ते तोंडाने आपल्यावर आरोप करतात. आशाने मतं मिळत नसतात रे भाऊ म्हणाव, हे यांच्या यांच्या आशीर्वादाने तो आमदार आहे खासदार अशी नाही ताई, तुमच्यामुळंच आम्ही त्यांना
नाही नाही, माझा काय आशीर्वाद नाही. पांडु आशीर्वाद फक्त पांडुरंगाचा असतो.
ताई,
मतदान केलं दहा वर्ष, तुमच्यामुळं, राजूदादामुळं, रोहितदादामुळं, साहेबामुळं, साहेब साहेब
लय गार लय गार शिवाय दिले. माझं काय मत आहे, एनसी दाखल करा, एनसी दाखल करा. ताई, रोहित दादाची सभा झाली ना, तीन वेळा स्टेज उचलायला तीन वेळा एवढी त्रास दिला, परवानगी दिली नाही इकडं नको.
दाखल करा हा हो, तीन वेळा उचलायला लावला होता ते. हो का, इथं एकदा तिथं एकदा तिथं एकदा. हा हाय काय काय असू दे, असू दे, नाही काय अडचण, असू दे की मी उभा राहत काय नाही अडचण, असू दे, नाही असू दे.
मारला असता थोडंच बरं का ताई, अंगावर धावून आलं मारायचा प्रयत्न
तुम्ही असं
राहतोय कसं आणि बघतोय कसं. अरे ठीक आहे ना. आहे माझ्या मागं. मारला तर मार, मला मला जीव मारू दे ना, बघू दे ना काय होईल. जीव मारला तर काय होईल? तुम्ही तर तुम्हाला तर स्वातंत्र्य मिळत, माझा जीव जाईल पण तुम्हाला तर स्वातंत्र्य मिळत. हा, असे कुठं मतं मिळतात का? गावगाव प्रत्येकाला फोन, काल फोन केलेत का नाही सगळ्यांना त्यांनी? की दम दिलेत का नाही?
चार चार पाच पाच दम देऊ.
असं का?
मी तुमची माफी मागते.
नाही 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 हो, नाही ताई ताई तसं नाही नाही तसं नाही तसं नाही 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 काय नाही काय नाही.
तुमच्या पवार फॅमिलीसाठी हा नाना गवळी जीव बी द्यायला तयार आहे आणि अंथुर्णे भरणेवाडीतली बी लोक तुमच्या सोबत काय नाही.
कसं आहे हो, आपला माणूस आपला भावासारखा
नाही काय नाही काय नाही ताई.
मला इतकं वाईट वाटलं. मला मला माहिती तावशीला गेले, तावशीतून तो व्हिडिओ दाखवला, यांच्यासमोरच पाहिला मी व्हिडिओ.
आम्हाला सगळ्यांनी सांगितलं, साहेबांनी सांगितले, तुम्ही सांगितले.
नाही, आता हुकुमशाही विरोधी लोकशाही अशी आहे आणि आपली लोकशाही जिंकायला लागलेली आहे, त्यामुळे आता
मला एक म्हणायचं होतं, तुम्ही गावातले गावातले रोज एकमेकाला तोंड बघतोय आपण, तुम्ही ही भाषा नव्हती पाहिजे की तुला कोण ही भाषा असं चालतं
ताई बरं का, आज आपण जिंकलोय ना, ही पहिली स्टेज
हा, ही पहिली स्टेज आहे, पहिली स्टेज.
म्हणजे आज विजय निश्चित आहे आपला ताई. त्यांच्या बॉडी लँग्वेज मधून काय गरज नाही वाईट
अहो गोरगरीब जनता आहे, कशासाठी तुम्ही त्यांना उगाच त्रास देता? किती गेल्या दहा वर्ष झाले लोक स्वस्तात गावातले स्वतः.
जाऊ द्या ना साहेब.
पाणी आणा.
मला भाषा करतो, तू कसा गावात राहतोय बघतो तुझ्याकडे, त्याला याच्याकडे बघा रे.
बरं का, नानाला जर काय झालं, काय जरी खोड काढून तुला जरी केलं ना तरी त्यांना त्याचा हे करावं लागेल.
बघतो म्हणलं तुझ्याकडे कोण कोण येते यार.
सगळी पाठीशी आहे.
मला काय म्हणायचं, आपण दहा वर्ष पंधरा वर्ष झालं त्यांना मतदान करतोय, कुणामुळे करतोय? साहेबांमुळे करतोय, ताईंमुळे करतोय, राजूदादांमुळे करतोय, रोहितदादांमुळे करतोय. मग यांचं कसं परिस्थिती करायची?
आणि तुम्ही लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आहे का नाही?
पण तुम्ही पैसे वाटा काय वाटा, आम्ही तुम्हाला दहा रुपये दिले नाही तर मी कुणाला चहा पाजू शकत नाही. तीच तोंडाने सांगतोय मी नाही चहा पाजू शकत. माझी कुवत नाही ताई, माझी कुवत नाही.
असं कुवत असं काय नाही, हा देश आहे, हा तुमचा देश आहे, असं काय नाही.
ए, जाऊ दे, चला. काय
ताई,
तुम्ही मनात एकल आणू नका.
ताई, धमक त्यांचीच आहे ना.
स्वाभिमानी कार्यकर्त्याला एक रुपया सुद्धा गरज पडत नाही.
Exactly, टाळ्या वाजवा तुम्ही एवढं करता.
नाही, नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, सरपंच नाही.
ना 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 थांबा की तुम्ही.
लोकशाहीमध्ये स्वाभिमानी कायदा पण नाही.
अहो, मी तुमची मी तुमची माफी
अहो तुम्ही काय काय हो नाही ताई, ताई तुम्ही नाही माफी मागायची, काय कारण आहे माफी मागायची?
नाही हो, मला
नाही नाही, नाही, नाही,
हुकुमशाहीला आळा बसवायला लागेल तुम्हाला. हुकुमशाही चालू द्यायची नाही, हुकुमशाहीला आळा बसला पाहिजे.
फार हाणामारीवर आलेत आता.
बघतो मग तुम्हाला.
राहिले नाही त्याला हाणायचा प्रयत्न होता.
थोडी गर्दी कमी करा थोडी.
ग्रामपंचायत
अरे मागं सरकार.
अहो ताई, आम्ही तुमच्या तोंडाकडे बघून आजपर्यंत मतदान करत होतो त्यांना. खरंय का खोटं सांगा?
बरोबर आहे.
पण आज यांची हुकुमशाही चालली. कुणाला फोन करायचा, कोण फिरलंय त्याला बोलवून घ्यायचं.